मंडळी नमस्कार. wow Snehal मध्ये मी स्नेहल आज आलेली आहे ठाण्याला जागृती हासे या ताईंकडे. या ताईंचे मी अनेक व्हिडिओ केलेले आहेत आणि त्याला तुम्ही सर्वांनी खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे.
नमस्कार.
आता मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि त्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेसाठी त्याचप्रमाणे हळदी कुंकवाला लागणाऱ्या वाणासाठी विविध अशा आकर्षक वस्तू ह्या ताईंनी आणलेल्या आहेत. त्या आता आम्ही तुम्हाला explore करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आज आता मला सांगा, ह्या मार्गशीर्ष महिन्यासाठी पूजेसाठी लागणाऱ्या काय काय वस्तू आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणलाय हा अष्टलक्ष्मी kalash. हा जो एवढा सुंदर आणि आकर्षक आणि खूप सुंदर सुंदर अशी याच्यावर वेगवेगळ्या प्रतिमा आपल्या देव देवी देवींच्या आहेत.
वाव, छान.
संतान लक्ष्मी आणि अशा ह्या आठ लक्ष्मींची मूर्त्या ह्याच्यावर बाय बिल्ड बिल्ड
हा, म्हणजे अशा आहेत. हा.
त्याच्यावर ठेवलेले आहेत आणि हा पंचधातूचा आहे.
वाव.
सुंदर अशी मुरादाबादी डिझाईन ह्याच्यावर काढलेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजनाने व्यवस्थित अगदी जड आहे, जड आहे.
जड आहे ना?
तुम्ही आतूनही मैत्रिणींनो बघू शकता की आतमध्ये सुद्धा त्याला अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. वजनाने छानपैकी जड आहे, सुंदर आकर्षक पारंपरिक आणि तुमच्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा तुम्ही अगदी हा तुमची एक भेटवस्तू म्हणून ठेवू शकता.
जड आहे. ताई, मला सांगा की ह्याच्यात हे ही स्टँडर्ड साईज आहे का लहान आणि मोठी पण आहे?
माझ्याकडे मी हा एकच साईज मी ठेवते, कारण ही मला योग्य वाटते, उपयुक्त वाटते, नारळ बसू शकेल.
ही स्टँडर्ड साईज ठेवली आहे की ज्याच्यावर आपला असा हा नारळ बसू शकतो.
आणि आता मार्गशीर्षमध्ये आपण देवीचे जे उपास गुरुवारचे करणार आहोत, तर ही कलशकडी आहे, तर ती सुद्धा अगदी बरोबर इथे याच्यामध्ये बसते.
हम्म, छान, बरोबर.
नारळ जरा माझा छोटा झालाय आता जो अवेलेबल होता, तर अशी ही कलशकडी इथे तुम्ही सुंदर असे गजरे हार वगैरे लावू शकता.
हम्म.
आणि ही जी पिन आहे या पिनला तुम्ही इथे या नारळावर खोचायचं आहे आणि देवीला वेणी, गजरा किंवा फुलांनी देवीला सुंदरपैकी नटवू शकता.
वाव, खूप छान. हेही पितळेचंच आहे ना?
नाही, हे मेटल आहे, हे सुद्धा मेटल आहे, त्यामुळे त्याची किंमत पण त्याप्रमाणेच कमी आहे.
हे अच्छा, ओके. हम्म.
त्यानंतर मी घेऊन आली आहे ही बघा, ही जी आहे ही समई कडी. ही तुम्ही इवन मी जी ही सुंदर अशा आकर्षक ह्या ज्या पणत्या आणल्या आहेत, तर त्या पणत्यांमध्ये सुद्धा तुम्ही ही लावू शकता, बघू शकता तुम्ही.
किंवा आपल्या घरचं निरंजन आहे त्याच्यात आहे ना?
अगदी अगदी अगदी.
हो, खूप छान,
त्यानंतर हे बघा, ही अष्टलक्ष्मी हा दिवा आहे, तर ही तुम्ही निरंजन कडी आहे ही सुद्धा. त्यामुळे काय होईल की हा दिवा खराब नाही होणार.
खूप छान.
आणि शेवटी हे बघा, आपण एवढी कॉस्टली जेव्हा वस्तू घेतो तर त्या आपण मेंटेन सुद्धा नक्कीच केल्या पाहिजेत.
हो, कर. हम्म.
त्यानंतर देवीला लोटा भांड आहे.
खूप छान, अगदी नाजूकसं.
हो, त्यानंतर तुम्हाला हे बघा अभिषेकासाठी सुंदर असं हे पॉट आहे, हे बघा.
खूप छान. मस्तच आहे.
हां, त्यानंतर विविध प्रकारचे तांब्याचे डेरेदार असे kalash माझ्याकडे आहेत.
छान. मस्त. हाही त्यातलाच आहे ना?
ह्याला नाशिक, हो, याला नाशिक kalash म्हणतात.
ह्याचा आकार किती छान आहे.
त्यानंतर आपण जेव्हा मार्गशीर्षातली पूजा करतो तेव्हा हे बघा, याच्यात तुम्ही मापटं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही धान्य ठेवायचंय आणि त्या धान्याची सुद्धा पूजा करायची आहे.
अच्छा. हो, छान.
त्यानंतर माझ्याकडे
आणि मग त्याच्यातही आपल्याकडे एक तांब आणि एक पितळेचा आहे आणि विविध साईजेस आहेत
पितळ, तांब हां, तांब्याचं पण आहे माझ्याकडे, पितळेचं पण आहे आणि त्यात तीन साईज येतात ठोकेदार.
आणि ठोकेदार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तांब्याचं मापटं असतं तेव्हा त्याची बॉर्डर पितळेची असते.
पितळेची आहे. हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकताय, तांब्याला ही पितळेची बॉर्डर आहे आणि पितळेच्या ह्याला तांब्याची आहे. हे बघा, असं युनिक आहे हा अगदी.
युनिक. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं तुम्ही ग्लेझिंग बघा आणि हँडमेड आहे.
हो, खरंच छान आहे, खूप
हँडची तुम्ही पणती बघू शकता मैत्रिणींनो, अतिशय सुंदर बघा ना.
छान आहे गं, अगदी सुरेख, मस्त, जडही आहे.
म्हणजे ह्या सगळ्या ज्या माझ्या वस्तू आहेत ना त्या पारंपरिक आणि पुढच्या पिढीसाठी तुम्ही ठेवणार आहात, पुढच्या पिढीसाठी.
हा, पारंपरिक आहेत. हा, बरोबर.
हे बघा, देवीला नैवेद्य दाखवायला हे सुद्धा माझ्याकडे दोन मापांमध्ये, दोन साईजमध्ये आहे.
सायझेस मध्ये
हे जे ताट आहे ह्यात तुम्ही जर देवीला नैवेद्य दाखवला तर ते मुलांना, आपल्या मिस्टरांना किंवा आपण स्वतः प्रसाद म्हणून तुम्ही ह्या ह्या ताटामध्ये जेवू शकता.
स्वतः. हो, हे पण तेच आहे का पूजेची थाळी?
नाही, हां, ही पण ही हो, पण ही आता समजा तुम्ही मार्गशीर्षामध्ये हळदी कुंकू कराल तर देण्यासाठी ही म्हणजे थोडीशी कमी बजेटमध्ये आणि असं देऊ शकता, फुलं पण ठेवू शकता.
पूजेची थाळी ना? हा. हा, वाण वाण म्हणून पण. हम्म. ते आपण फुलं पण ठेवू शकतो ना त्याच्यावर. हो.
आणि
मग तसंच अजून ती पण एक आहे ना प्लेट?
हो, स्वस्तिक थाळी, ही पण स्वस्तिक थाळी आहे.
हा. हा.
हिच्यामध्ये आपलं शुभचिन्ह स्वस्तिक आहे. आणि ही सुद्धा तुम्ही म्हणजे जेव्हा तुम्ही प्रतिष्ठापना कराल तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
हम्म, तेव्हाही छान करू शकतो.
खूप छान छान वस्तू आहेत.
ताई, हे हे काय?
हां, ही अगदी स्वस्त आणि मस्त कापूरदाणी,
आता स्वस्त आणि मस्त म्हणजे काय ते मला नक्की सांग.
फक्त एकशे ऐंशी रुपये.
खूप छान आहे बघा.
<coughs> नंतर आता हे अँटिकमध्ये नवीन आलेली ही कापूर आरती, ही म्हणजे टू इन वन, म्हणजे हिला घंटी आहे, तुम्ही घंटी सुद्धा वाजणार आहे आणि तुम्ही देवाची आरती पण करणार आहे.
wow, छान. हा, ते आपोआप वाजणार. हा, छान.
सुंदर असा मोर आहे,
मस्त आहे. मोर आहे, खूप छान, अगदी युनिक आहे.
युनिक आहे, युनिक आहे, युनिक आहे.
मस्तच आहे ते.
दरवाजात लावण्यासाठी हा हे असे अनेक दिवे. तुम्ही जर मला व्हॉट्सअपला रिक्वेस्ट म्हणजे तुम्हाला जे हवं असेल, हे आता व्हिडिओच्या लिमिटेशनमुळे मी कमी दाखवते, पण आता समजा तुम्हाला दरवाजात लावायला दिवा हवा असेल तर माझ्याकडे दहा ते पंधरा वेगवेगळ्या आकारामधले, वेगवेगळ्या किमतीचे आणि वेगवेगळ्या वजनाचे तुम्हाला दिवे मिळतील.
म्हणजे हे हँगिंग आहेत ना?
आणि हँगिंग आहेत, हँगिंग आहेत, हँगिंग आहेत.
हा जो आहे हा स्टँडी आहे.
हो हो, हे बघा हत्ती,
wow.
हत्ती, त्यानंतर गाय वासरू
पूजेला लागणाऱ्या सगळ्याच वस्तू आहेत. ते तबक आहे हे फुलांचं. हम्म.
प्रसादासाठी. हां, आता ही पळी, पितळेची पळी.
छान. आणि तांब्याचे पण.
मैत्रिणींनी तु मैत्रिणींनो तुम्हाला सांगू का, ह्या पळी ही मी माझ्या तेलाच्या भांड्यात पण एक ठेवली आहे बरं का. म्हणजे मी चपातीला जेव्हा तेल लावायचं असतं ना, तर मी म्हणजे देव्हाऱ्यात तर आहेच, पण किचनमध्ये पण मी ठेवली आहे.
अ, ते छान. पण स्वयंपाकघरात सुद्धा. आणि ही घंटी.
घंटी, घंटी सुद्धा ही छोटी आहे, पण माझ्याकडे सगळ्या साईजमधल्या घंटी, गरुडाची किंवा जी तुम्हाला हवी ती माझ्याकडे मिळू शकेल. हां, हा कापूर दिवा सगळ्याच अगदी सगळ्यांना आवडणारा आणि उपयुक्त असा.
हो, एकदा परत एकदा सांगा ना ताई, कारण काही व्ह्युअर्स नवीन असतात ना.
हो, नवीन असतात. अगदी अगदी. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, वात लावायची आहे आणि ह्या ह्याच्यावर स्वस्तिक आणि त्रिशूळ आहे. ह्या दिव्यामुळे हे सगळं हायलाईट होईल. त्यानंतर ही जी वाटी आहे, ह्या वाटीमध्ये पाणी, कापूर आणि लवंग घालायचं आहे, अशी ठेवायची आहे. खालच्या ज्योतीमुळे हे पाणी गरम होईल आणि पूर्ण घरामध्ये त्याचा सुवास म्हणजे कापूर आणि लवंगाचा वास सगळ्या घरामध्ये पसरेल.
वातावरण सुगंधित आणि हा
हा ह्याला कापूर दिवा म्हणतात आणि हा पॉझिटिव्हिटीसाठी वापरला जातो.
खूप छान,
तुमच्या सगळ्या सगळ्या मैत्रिणींनीच मला हे शिकवलं की आवडला म्हणून मी आणला होता, पण हा पॉझिटिव्हिटीसाठी वापरला जातो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी हा दिवा.
खूप छान आहे. ताई, मग आ- आपल्याकडे ह्याच्यात साईजेस आहेत का?
हो, ह्यामध्ये तीन साईज आहेत. हा छोटा आहे, मीडियम एक साईज मोठा येतो आणि त्याच्यापेक्षा मोठा याच्यापेक्षा दोन इंच मोठा येतो.
अच्छा. आणि ताई, आता मार्गशीर्षसाठी आपल्याकडे अखंड दिवा आहे का?
नक्कीच आहे ना. हे बघा, हा जो अखंड दिवा आहे हा स्क्रूचा आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म. हा,
आणि हा अखंड दिवाच आहे कारण हा विझत नाही, विझत नाही, विझत नाही.
हे हा बघा.
आणि हा ती माझ्याकडे येस, आणि हा तीन साईजमध्ये माझ्याकडे उपलब्ध आहे.
आणि हे कमी जास्त होते फ्लेम.
आणि पिंडीच्या आकाराची जी काचेचा जो येतो तोही अखंड दिवा माझ्याकडे उपलब्ध आहे.
हम्म. म्हणजे दोन शेपमध्ये अवेलेबल आहे.
दोन शेपमध्ये अवेलेबल आहेत आणि ह्या प्रत्येक शेपमध्ये परत तीन तीन साईज अवेलेबल आहेत.
तीन साईजेस आहेत. खूप छान. तर कोणाला मार्गशीर्षसाठी अखंड दिवा हवा असेल तर नक्की संपर्क करा.
नक्कीच. हो सर, मॅडम.
आणि ताई, हे पाळणा ना?
हो, तर सिंहासन आहे हे.
हां, सिंहासन.
आपले गणपतीसाठी किंवा तुमचे जे कोणी म्हणजे श्रद्धास्थानं, आराध्य दैवत असतात तर त्यांना बसण्यासाठी हे सिंहासन आहे.
आराध्य देवता काही. हा,
खूप जडही नाही, हलकंही नाही, मध्यम वजनाचं असं हे सिंहासन आहे.
खूप छान.
पावलं, लक्ष्मीची पावलं मार्गशीर्षमध्ये नक्की तुम्ही हे करा, देव्हाऱ्यामध्ये किंवा उंबरठ्यावर तुम्ही लावू शकता.
लक्ष्मीची पावलं आहेत. वा, छान. हे बघा, खूप छान. हम्म, छान छान सुरेख आहेत.
हा लामण दिवे आहेत माझ्याकडे.
हम्म.
माझ्याकडे खूप खूप म्हणजे खूप वस्तू आहेत.
हा, वस्तू आहेत. हा ताई, हे काय आहे तुझ्या हातात?
उतरंड मार्गशीर्षामध्ये नक्की हिची प्रतिष्ठापना करावी आपल्या देव्हाऱ्यामध्ये. ह्याचा एक वेगळा व्हिडिओ सुद्धा आहे माझा, आपण केला होता, पण आता मी परत सांगते की एक दोन तीन चार पाच हे पाच घट आहेत.
हो, आपण केलेलं आहे. हा.
शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर गहू, तांदूळ, साखर, हळद आणि कुंकू ह्याच्यात भरावं आणि याची मार्गशीर्षमध्ये मी तर म्हणेन मंगळवार, शुक्रवार कोणत्याही दिवशी याची पूजा करून प्रतिष्ठापना करावी. हे खूप आपल्या म्हणजे कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि ऐश्वर्यासाठी याची पूजा केली जाते.
आणि मला एक विचारायचं आहे, हे जेव्हा बदलायचं कधी?
हां, बदलायचं पौर्णिमेच्या दिवशी बदलावं आणि जर आपल्याला नाही जमलं त्या दिवशी काही कारणाने तर मंगळवार किंवा शुक्रवार. समजा ह्यातले गहू आपल्या गव्हामध्ये ठेवावेत, साखर साखर आपल्या साखरेच्या डब्यात म्हणजे तुमच्या पूर्ण अन्नधान्यांना प्रसादाचं रूप येतं.
आपल्या साखरेच्या डब्यात. हा.
अशी त्याच्या मागची ॲक्च्युली भावना आहे.
अच्छा, हे अच्छा, आणि म्हणजे कमी पडत नाही आपल्याला ना अन्न.
कमी आपल्याला कमी पडत नाही आणि हळद कुंकू आपल्या सौभाग्यासाठी.
हा. हो, छान.
आणि ह्याच्यामध्ये मोठी सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे मोठी जरा डेरेदार ज्यांचे देव्हारे मोठे आहेत त्यांच्यासाठी मोठी सुद्धा आहे.
हम्म. अच्छा, त्यांच्यासाठी म्हणजे ह्याच्यामध्ये साईजेस आपल्याला मिळतील.
मिळती मिळती मिळती.
हां हां. ताई, हे काय आहे?
हा हा सेट मी स्वतः बनवला आहे. आपण चारधाम यात्रा करतो किंवा देवदर्शनासाठी जातो तर तिथे गेल्यावर आपल्याला काहीच मिळत नाही, तर मी ही छोटीशी कॉम्पॅक्ट आपल्या हँडबॅगमध्ये राहील, आपल्या पर्समध्ये राहील असा हा सेट बनवला आहे. याच्यामध्ये हे सुंदर असं छोटंसं ताट आहे, अगरबत्तीचं आहे.
आता हे आम्ही पॅकिंग उघडत नाही आहोत कारण ताईंनी एवढं सगळं व्यवस्थित पॅक केलेलं आहे. तर ही म्हणजे पूजा थाळी आहे ना?
हो, अगरबत्तीचं आहे, कापूर कापूरसाठी एक छोटीशी वाटी आहे, तुम्हाला देवाला ओवाळण्यासाठी दिवा आहे आणि प्रसादासाठी एक वाटी आहे आणि छोटीशी घंटी सुद्धा याच्यामध्ये आहे.
हम्म. हो छान.
म्हणजे अगदी कॉम्पॅक्ट तुम्ही कुठेही ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जाऊ शकता.
हम्म. हो
आणि चारधाम यात्रा वगैरे आपण एखाद्या आयुष्यात एखाद्या वेळेला करतो, आपण इतक्या लांब जातो कष्ट घेऊन आणि पण आपल्याला मग एक समाधान नाही मिळत की मी असं पूजा नाही केली, तर त्यांच्यासाठी खास हे छोटासा ग्लास सुद्धा आहे.
हो, बरोबर. हो, आपल्या स्वतःच्या. खूप छान.
म्हणजे तुम्ही अगदी दूध किंवा पाणी देवाला अर्पण करू शकता.
मस्त. हो, छान, मस्त आहे हे. ताई हे काय स्वामींची मूर्ती?
हो, माझ्याकडे सगळ्या मूर्त्या पण छोट्या छोट्या, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, आपले स्वामी आणि म्हणजे इतर गणपती, लक्ष्मी, सरस्वती या सगळ्या मूर्त्या माझ्याकडे आहेत. आणि स्वामींची सुद्धा आता इथं खूप अप्रतिम सुंदर मूर्ती आहे.
खूप छान
याच्यापेक्षा छोट्या साईजमध्ये सुद्धा आहेत, कारण सगळ्यांचेच देव्हारे काही फार मोठे नसतात, त्या हिशोबाने मी छोट्याच जास्त म्हणजे मागवते.
आहे. बरोबर. परातही आहे का आपल्याकडे?
हो, पराती माझ्याकडे अगदी म्हणजे सगळ्या साईजमध्ये आणि अतिशय वजनाने जड, वजनाने जड ठोक्याच्या, खरोखर पारंपरिक, खरोखर पारंपरिक.
हम्म. आणि ठोक्याच्या आहेत. हां, खूप छान.
आणि ही आता पंधरा नंबरची आहे, पण माझ्याकडे अगदी दहा नंबरपासून आहेत आणि ह्याच्याही पेक्षा मोठ्या, कारण आपल्या काही समाजातल्या बायका मोठ्या मोठ्या भाकरी करतात, मग त्यांनी त्यांच्यासाठी ह्याच्याही पेक्षा मोठ्या पराती आहेत, पण ही एक सरासरी योग्य आहे,
लहानापासून. हो, बरोबर. मोठ्या. छान, हो. म्हणजे ॲव्हरेज साईजची आहे. हां.
ॲव्हरेज साईज आहे. म्हणजे याच्यात तुम्ही दिवाळीचा पण पदार्थ करू शकता.
हो हो हो. किंवा रोजच्या वापरायला आपलं पीठ मळायला पण हवं.
अग हां, अगदी अगदी. किती आणि याचं ग्ले खरंच आहे ग्लेझिंग बघा, सुंदर, एकदम सुंदर आणि शुद्ध पितळ मेन म्हणजे.
हो हो, छान आहे, सुरेख आहे. हम्म, बरोबर. ह्या सगळ्याच वस्तू सगळ्या तांबा पितळ शुद्ध ह्याच्यातलंच आहे.
अगदी अगदी अगदी.
हा, म्हणजे कुठे असं डुप्लिकेटपणा नाहीये.
म्हणजे नाही नाही नाही.
हा, हात.
आणि तुम्ही जर माझे म्हणजे ह्या वस्तूंचे जर दर बघितले तर तुलनेने माझे दर कमी आहेत, कारण मी हा व्यवसाय घरातून करते.
बरोबर
मला कोणत्याही दुकानाचं भाडं, लाईटचं बिल किंवा नोकरा चाकरांचा कोणताही खर्च नसल्यामुळे ते मलाही परवडतं आणि घेणाऱ्यांनाही ते परवडतं.
बरोबर. हम्म. ते स्वस्त, मस्त आणि उत्तम दर्जाचं.
<chuckles> दर्जामध्ये माझ्या कोणत्याही प्रोडक्टची एकदा कंप्लेंट आली तर ते प्रोडक्ट मी कंटिन्यू करत नाही.
हा, अजूनपर्यंत कधी आलेलं नाहीये ना.
नाही नाही नाही.
ताई मला ते काहीतरी वेगळं दिसतंय,
हां, मार्गशीर्षामध्ये कुंचन पूजा नक्की करावी.
म्हणजे काय त्याचा जरा अर्थ सांगा ना.
हां, याच्यामध्ये म्हणजे आता यूट्यूबवर तुम्ही मैत्रिणींना बघितलं तर कुंचन पूजा कशी करावी ह्याचे सेपरेट व्हिडिओ आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये काय ठेवावं, म्हणजे मोती वगैरे जे काही कुंचन पूजेमध्ये सांगितलेलं आहे तर ते ठेवून, पण मी अजिबात हलका ग्लास आणलेला नाही.
अच्छा.
हे जे कुंचन आहे ह्याची ह्याचं वजन अर्धा किलो आहे.
आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही जी भांडी माझ्याकडून घ्याल ती तुमच्या पुढच्या पिढीसाठी एक भेटच असेल.
हो, खूप छान.
तुम्ही जर ती भांडी व्यवस्थित वापरली तर ती तुमची पुढची नाही त्याच्या पुढची पिढी पण वापरेल, याची मात्र मी खात्री देते.
तर मंडळी, तुम्हाला जर ह्या वस्तू हव्या असतील मार्गशीर्ष पूजेसाठी खास असं हे कलेक्शन जागृतीताईंनी आणलेलं आहे. जागृतीताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. खूप छान अशा वस्तू तर आणलेल्या आहेतच आणि छान अशी सगळ्या एक एक वस्तूंची छान अशी इन्फॉर्मेशन देखील दिलेली आहे. जर कोणाला या वस्तू हव्या असतील तर जागृतीताईंचे नंबर मी स्क्रीनवर देते, तिथे तुम्ही त्यांना नक्की संपर्क करू शकता. ताई, आता मला सांगा, जर कोणाला तुमच्या आता कसं कॉन्टॅक्ट करायचं आहे, फक्त नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे का एखाद्या म्हणजे फोन करून घरी पण व्हिजिट करू शकतात?
तुम्ही मला व्हॉट्सअपला पण कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर माझे दोन कॉन्टॅक्ट नंबर मी देणार आहे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट पण म्हणजे फोनसुद्धा कधीही करू शकता किंवा तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता.
अच्छा,
आणि तुम्हाला ही प्रातिनिधिक मी भांडी ठेवलेली आहेत, अशी माझ्याकडे शंभर ते दोनशे प्रोडक्ट आहेत. म्हणजे दिवा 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 त्याच्यामध्ये पंचवीस.
बरोबर.
तर those who R interested, ज्यांना बघायचं आहे त्यांना माझं असं काही नाही, मी व्हिडिओ कॉलवर सुद्धा अगदी वेळ देते आणि आपल्या मैत्रिणींना प्रोडक्ट्स वेगवेगळे जे माझ्याकडे अवेलेबल आहेत ते दाखवते. तुम्ही व्हॉट्सअप करा, मला कॉन्टॅक्ट करा, मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन.
देईल. आणि घरी पण येऊ शकतात.
हो हो, मला ठाण्यामध्ये मी राहते, ठाण्यातल्या बऱ्याच मैत्रिणी.
अपॉइंटमेंट घेऊन, हा प्रॉपर प्रॉपर अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही ह्या ताईंच्या घरी येऊ शकता आणि हे प्रोडक्ट स्वतः फील करून घेऊ शकता.
हां, फक्त <laughs> नक्की नक्की
काही काहींचं असं असतं ना, हात लावून बघायचं असतं त्यांना.
नक्की <laughs> नक्कीच.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ मला वाटतं अगदी युजफुल वाटला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. या वस्तू घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. आपण लवकरच भेटूया अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.
धन्यवाद.